इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा, क्वालिटी बेकरी.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
तरी सुद्धा आपल्या हिंदू सणाप्रमाणे कालच गुढीपाडव्याचा सण साजरा झाला. आपण हिंदू धर्माप्रमाणे नवीन वर्षामध्ये आजपासून म्हणजे काल तो पाडवा झाला आणि म्हणून कालपासून आजपासून या ठिकाणी पदार्पण करत आहोत. मी आपल्या सर्वांना गुढीपाडवा सणाच्या निमित्तानं आणि नववर्षाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं सुयश चिंतितो. मित्रांनो, तुम्हाला फार काही सांगण्याची आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही. तुम्ही सगळी अतिशय सुजाण, समंजस, जाणकार मंडळी आहात. परंतु कधी कधी आपण काही काही वेळेला समजून सुद्धा न समजल्यासारखं करतो की काय अशी शंका यावी, अशी थोडीशी या भागामध्ये राजकीय परिस्थिती आहे आणि म्हणून त्या संदर्भात मला या ठिकाणी बोललं पाहिजे. मला माहित आहे की दोन हजार नऊ साली ज्या वेळेला पहिल्यांदा या भागामधून मी निवडणुकी निवडणुकीला उभा राहायला आलो, त्यावेळेला या भागामध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते रामदासभाई कदम यांचं या भागावर, या तालुक्यावर खूप मोठं असं प्रभुत्व होतं. त्यांच्या नावाचा खूप मोठा दबदबा होता आणि त्यांचं त्यांच्या दृष्टीने सुद्धा काम खूप मोठं होतं. सगळी मुंबईची फौज ही त्यांच्या पाठीमागं मोठ्या ताकदीनं उभी होती आणि अशा पार्श्वभूमीवर या भागामध्ये निवडणूक लढवणं, प्रचार करणं हा लांबचाच विषय झाला, मतं मिळवणं हा विषय लांबचाच झाला, पण या भागामध्ये प्रचार करणं सुद्धा खूप मोठी अवघड गोष्ट होती.
मी गुहागर तालुका मी माझ्या काही सहकाऱ्यांना प्रचाराकरता दिला, चिपळूण तालुका हा मी माझ्या सहकाऱ्यांना काहीतरी प्रचाराकरता दिला आणि मी माझ्या स्वतःकडं खेड तालुका मात्र कायम ठेवला. आणि या खेड तालुक्यामध्ये प्रचाराची धुरा ही मी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि त्या काळामध्ये मी प्रचार सुरू केला. भल्या भल्यांना असं वाटत होतं की Bhaskar Jadhav काही निवडून येऊ शकणार नाही रामदास भाईंच्या समोर, परंतु तुम्ही सर्वांनी एक इतिहास घडवला की आज तागायत राज्यामध्ये जे जे त्या त्या वेळेला कदाचित असणारे मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना निवडणुकीला सामोरं गेले, परंतु ते पराभूत झाले नव्हते, पराभूत झाले होते. परंतु राज्याचा विरोधी पक्षनेता ज्या ज्या वेळेला निवडणुकीला गेला त्या त्या वेळेला तो कधी पराभूत झाला नव्हता. पण ही परंपरा मोडीत काढण्याचं काम, नवीन इतिहास आणि त्या इतिहासाचे केवळ साक्षीदार होण्याचं काम तुम्ही न करता तर नवीन इतिहास लिहिण्याचं काम आणि त्या इतिहासाचे भागीदार होण्याचं काम तुम्ही सर्वांनी करून पहिल्यांदा राज्यामध्ये विरोधी पक्ष नेत्याला पराभूत करण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आणि एक नवीन इतिहास तुम्ही सर्वांनी लिहिला. त्यानंतर मागे वळून बघण्याची काय गरजच पडली नाही. परंतु या निवडणुकीच्या निमित्तानं मला आपल्या सर्वांशी एक संवाद करायचा आहे. दोन हजार नऊ ते चौदा किंवा आज तागायत आठवा या भागातला काय पाण्याचा प्रश्न होता तुम्ही सर्वांनी आठवा. खेडला आतमध्ये वळल्यापासून अगदी खोपीपासून तर कासई कावळ्यापासून धामणपासून या संपूर्ण रस्त्याची काय परिस्थिती होती याचा विचार करा. पलीकडे कुरवळ जावळीतून जाऊन अण्णांच्या सापिर्लीमध्ये जाण्याकरता म्हणून एक असा उतारच होता की ज्या उतारातून मी पहिल्यांदा गेल्यानंतर मी असं म्हणालो, अरे बाप माझ्या, या उतारातून जर एखादी गाडी ब्रेक फेल झाली किंवा कंट्रोल झाली नाही ड्रायव्हरला आणि जर ती सुटली तर केवढी मोठी दुर्घटना होईल. आणि मी वर्षानुवर्ष तिथं असलेला संपूर्ण चढाचा भाग कठीण करण्याचं काम केलं. या परिसरामध्ये आज संपूर्ण खूप मोठा कामाचा डोंगर त्या दरम्यानच्या काळामध्ये आपण उभा केला.
परंतु या भागातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं त्या पहिल्याच निवडणुकीमध्ये सहकार्य झालं आणि दुसऱ्या निवडणुकीमध्ये मात्र आपण सगळ्यांनी का पाठ फिरवली मला माहित नाही. मला अतिशय दुःख झालं. प्रीती लाड ह्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यावेळेला निवडून दिल्या होत्या तुम्ही, आणि मला माहित आहे की प्रकाश लाडांनी पाच वर्ष आपलं घरदार बघितलं नाही. पाच वर्ष सातत्याने जिल्हा परिषदेतल्या खाजगी लोकांच्या ज्या काही मदतीच्या योजना असतात त्या योजना आपल्या सर्वांच्या घराघरापर्यंत राबवल्या. ज्यावेळेला मी पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला याच भागातले एक अत्यंत शिवसेनेचे मोठे नेते, मुंबईमध्ये उच्च पदावर असलेले बळीरामराव उतेकर, हायस्कूलच्या कार्यक्रमाला आपण गेलो होतो, गजाभाऊ आठवत असेल तुम्हाला, आणि त्यांनी मला सांगितलं की भास्करराव, आम्ही स्वप्नात सुद्धा कधी बघितलं नव्हतं की या भागातून रामदास भाईंचा पराभव होईल, पण तुम्ही पराभव केलात. आता मुंबईमध्ये आम्ही कुठल्याही पक्षाचं काम करू, पण तुम्ही आमचा विकास करा, आणि जर विकास केलात तर आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीमागे सगळी ह्या भागातली लोक उभी राहू, हे त्यांनी शब्द दिला. दोन वर्षापूर्वी मी त्यांच्या गावातल्या देवळाचा जीर्णोद्धार होता. आनंद साळवी तेव्हा मला रस्त्यात भेटले आणि मी त्यांना रस्त्यातून वळवून परत घेऊन गेलो आणि मी गेलो देवळामध्ये. तिथं तर काय सगळा बोलबाला होता, रामदास भाई येणार, रामदास भाई येणार, रामदास भाई येणार. आता रामदास भाई येणार म्हटल्यानंतर माझ्यासारखा सामान्य माणूस, छोटा माणूस तिथे कशाला थांबतोय खिरीत चराट जायला, बरोबर आहे का नाही भावानो? आपलं देवदर्शन घ्यायचं आणि म्हटलं बुवा देवाला आपला नमस्कार करायचा, स्थानिक आमदार आहे, आपल्याला दिलंय निमंत्रण, आपण निघून जायचं. मुंबईकर काय मला जाऊन देत नव्हते, सारखे माझ्या मागे थांबा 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 थांबा. मला समजलं होतं की ह्या, मी म्हटलं तुमची वेळ कितीची, दहा वाजताची. मी आलो कितीला, दहा वाजून पाच मिनिटांनी, सव्वा दहा झालेली आहे. तुमचा कार्यक्रम सुरू असता बारा वाजले असते चाललं असतं, तुमचा कार्यक्रम सुरू नाही, मी थांबणार नाही. सव्वा दहा वाजले, साडे दहा वाजले, लक्ष्मण आपला आमचा हा होता आनंद साळवी, आणि सगळं झालं. आणि मग सगळ्या गावात आम्ही देवळासमोर एकत्र बसलो. म्हटलं का हो बळीरामराव, मला तुम्ही सारखं थांबायला सांगताय, पण एका वाक्याची तुम्हाला आठवण करून देऊ का? ते म्हणाले अजिबात देऊ नका. तरी पण म्हटलं तुम्हाला काय ते वाक्य आठवतं का? नाही नाही म्हणाले ते. म्हटलं आता सगळ्यांच्या देखतच सांगतो, तुम्हीच बोलला होता हायस्कूलच्या याला की भास्करराव तुम्ही आमच्या भागाचा विकास करा, आणि विकास केला तर आम्ही आमचा भाग सगळा तुमच्या पाठीशी उभा राहू.
पाठीशी उभं राहणं न राहणं हा भाग दुय्यम आहे. मला कळलं पाहिजे की तुमच्या विकासात, मनातल्या विकासाच्या कल्पना आणि तुम्हाला जो अपेक्षित असलेला विकास एक लोकप्रतिनिधी म्हणून मी करू शकलो की नाही शकलो, तेवढंच फक्त मला तुमच्याकडून ऐकायचं आहे. आणि मग त्यांनी जाहीरपणे सांगितलं की गेले वीस वर्ष आम्ही ज्यांच्या पाठीमागे होतो त्यांच्या चार पाच पाच वर्षामध्ये तुम्ही विकास केलात हे आम्ही मान्य करतो. मग म्हटलं आता झालं काय तुमच्या शब्दाचं ते बोला. म्हणजे तेवढं काय बोलू नका, तेवढं काय म्हटले बोलू नका. म्हटलं त्यावेळेला अहो मला वाटलं होतं तुम्ही काही करणारच नाही, पण तुम्ही असं काही करून दाखवलं. बोलो काय हरकत नाही. मी म्हटलं मी जातो. ते जातो ते मला गाडीपर्यंत पोहोचवायला आले. मी त्यांना हळूच म्हणालो, बळीरामराव तुम्ही लोकांना सारखं रामदासभाई येत आहे रामदासभाई येत आहेत सांगताय, खरोखर का हो रामदासभाई येणार आहेत? खरंच काय तुम्ही रामदासभाई येणार आहेत? तर म्हटले हो येणार आहेत. म्हटलं बळीरामराव आता बस करा, अहो कुठलाही मंत्री असला कुठल्याही पक्षाचा असला तरी मी स्थानिक आमदार आहे, त्याचा दौरा रितसर आमच्याकडे येतो आणि आम्ही कमीत कमी दौरा नाही आला तर चौकशी करतो बुवा ते कधी येणार आहेत, तर मग आपण थोडं टायमिंग मागं पुढे करून जाऊ, कारण मोठी माणसं येणार त्याच्यामध्ये छोट्या लोकांचं काय. बरं रामदासभाई येणार म्हणजे कसे येणार तुम्हाला माहित आहे, झगा मागा झगा मागा झगा मागा माझ्याकडेच बघा, माहिती आहे का ना तुम्हाला. मग आपलं कोपऱ्यात उभं राहण्यापेक्षा न गेलेलं बरं. आणि परवा महालिंगाच्या देवळाच्या उद्घाटनाला आले होते तेव्हा पण तुम्ही बघितलं असाल रामदासभाईची चमक काय असते ती. आता मी पालकमंत्री होतो तर माझी कुठली चमक असणार ही, म्हणून आपलं आपलं आपल्याप्रमाणे राहिलेलं बरं. आणि मग बळीरामरावला मी सांगितलं आता बास झालं, लोकांना नका सारखं सारखं फसव, रामदास भाई काही येणार नाहीये आणि म्हणून मी पण मुद्दामच जातोय. म्हटलं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मला त्या विषयामध्ये जायचं नाही, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपल्या सर्वांना आपण जी निवडणूक लढतो ती निवडणूक लढत असताना कशा करता लढतो? आपल्या भागाचा विकास करून घेण्याकरता लढत असतो का खोट्या आश्वासनांना बळी पडण्याकरता लढत असतो की भावनिक मुद्द्यांना साथ द्यायची म्हणून निवडणूक लढवत असतो? याचा विचार आता आपण सर्वांनी करण्याची गरज गरज आहे. मला सांगा की पस्तीस म्हणजे सहा वेळा या भागातून गीते साहेब निवडून गेले आजचे उमेदवार, ही त्यांची कितवी निवडणूक आहे कोण सांगेल? सांगा. आमचे हे गुड्याच्या आडातले आमचे काय त्यांचं नाव, आ शिंदे, आ कितवी? सातवी. दुसरं तुम्ही सांगा, तात्या सांगा, तुम्ही सांगा. सातवी. आणखीन कोण सांगेल काय? हा बरोबर आहे, पाच झालाच बुवा तो. आठवी निवडणूक आहे. लोकांना आठवत सुद्धा नाही की गीते साहेब किती वेळा निवडणूक लढवली. निवडणुका कशा करता लढतात?
काय करण्याकरता निवडणुका लढतात? फक्त पोकळ भाषण ऐकण्याकरता? भाषणाला तर उभे राहतील पण उद्याच्या दिवशी ते याच्यामध्ये धामणांमध्ये. आणि आपल्याकडे पद्धत आहे की कोणाचीही सभा असली तरी हळूच कान लावायला जायचं, काय हरकत नाही. लोकशाहीमध्ये हेच महत्वाचं आहे. विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. निवडणुकीमध्ये किंवा अन्य कुठल्याही बाबतीत चांगलं काय वाईट काय हा लोकांनी समजून निर्णय घेतला पाहिजे. मला माहित आहे उद्या आल्यानंतर गीते साहेब काय भाषण करतील ते, की त्या महाराष्ट्राच्या दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये शिवसेनेचे अठरा खासदार आहेत आणि तुम्हा सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की त्या अठरा खासदारामध्ये तुमचा एकमेव खासदार फक्त मंत्री आहे. ठरलेलं भाषण, ठरलेलं भाषण. तुम्ही साध्यापणे कोणतरी विचारलं पाहिजे की बाबा रे तुम्ही मंत्री झालात त्याचा आम्हाला आनंद आहे, पण मंत्री झालात हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सन्मान मिळाला, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सहा वेळा निवडून आल्याचं या ठिकाणी रेकॉर्ड तयार झालं, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक कमिट्या मिळाल्या, तुम्हाला या ठिकाणी शिवसेनेने किती पदं दिली ही सांगण्याकरता आहेत, पण या पदांचा आमच्या भागाला विकासाच्या रूपानं का उपयोग झाला त्याचा आम्हाला उत्तर द्या, हे विचारण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे की नाही हे तुम्ही मला सांगितलं पाहिजे. कोणतं काम केलं गीते साहेबांनी? असं एक काम सांगा. आजचा हा सगळा भाग, हा भाग जर मी सुजलाम सुफलाम करू शकतो, गीते साहेब का करू शकत नाही? का करू शकत नाही? मगाशी प्रकाश लाडांनी तटकरे साहेबांना सांगितलं की इथं सापिर्लीचा रस्ता करा. विचारा अण्णा ना, सापिर्लीचा रस्ता का राहिलाय तो विचारा. मी पण म्हटलं आता ह्यांचं सरकार आलंय, नाहीतरी आपल्याकडे पाठ फिरवतात नाही सारखे, मग असू दे, अण्णांना तेवढं भेटले की नमस्कार करायचा, बाकी काय करायचं नाही, अण्णा खुश. आपण पण थोडं करायला हो का नको? आपण पण म्हटलं असंच करायचं, आपण काय काम करायचं नाही. परवांच्या दिवशी सगळे मुंबईकर माझ्याकडे झाडून आले होते, सापिर्लीचे अण्णा आले होते ना हो, सगळे झाडून मुंबईकर आले होते आणि मला म्हणाले झालं ते झालं, आता आमचं काम कोणीही करू शकणार नाही, करू शकाल ते तुम्हीच करू शकाल आणि म्हणून तुम्ही हे काम करा, हे सगळे मुंबईकर सांगून आले. पण निव्याचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. त्यासारखे नरेंद्र मोदी एकदम असे व्यास व्यासपीठावर यायचे, आता येतात ते जरा वेगळे येतात. त्यावेळेला तो असा इकडे फाटलेला कॉलरचा टाकला इथपर्यंत इथपर्यंत तो असायचा शॉर्ट झब्बावरती, बरोबर आहे का नाही? आणि एकदम यायचे आणि असा डावा हात पुढे, उजवा कधीच नाही करत, डावा हात पुढे. आता डाव्या हाताचं जास्त काम काय ते तुम्हाला माहिती आहे. आता महिला आमच्या आरती करतात, उजव्या हाताने करतात. देवाची पूजा आपण करतो, उजव्या हाताने करतो. राखी बिकी बांधायची असेल उजव्या हाताने करतो. चांगलं काय काम करायचं असेल उजव्या हाताने करतो. जेवण वाढायचं असेल, जेवायचं असेल तर उजव्या हाताने करतो. पण नरेंद्र मोदी उजव्या हाताने काय नाही, डाव्या हातानेच सगळं. हे डावा हात सारखा नरेंद्र मोदींचा चालूच असतो. आणि मग त्यांनी एकदम तुम्हाला विचारलं, अच्छे दिन झालं, पोरं लागली उड्या मारला, आएंगे आएंगे, इकडं अच्छे दिन, इकडं अच्छे दिन, ते सगळं काय विचारले अच्छे दिन. त्यांनी मात्र कधी म्हटलं, आपण पण कधी विचारलं नाही कब आएंगे असं कधी विचारलं नाही, कैसे आएंगे आपण कधी विचारलं नाही, किसको आएंगे ह्यांनी त्यांनी काय सांगितलेलं नाही की अच्छे दिन तुम्हाला येतील म्हणून. तुम्हीच म्हटलं तर आएंगे आएंगे, ते बोलले का कधी तुमको अच्छे दिन आएंगे असे बोलले? पाच दो, दो साल में आएंगे असे कधी बोलले? बोलले का ते? काय बोलले नाही, फक्त अच्छे दिन. तो तुम्ही आपला लगेच म्हटलं आएंगे आएंगे आएंगे, ते बोलले आएंगे तर आएंगे, मरा तिकडे काय करताय ते करा, तुमचं तुम्ही शोधा कधी येणार, काय येणार, कसे येणार, काय येणार. त्याच्यानंतर त्यांनी सुरू केलं, तो मेलं काँग्रेसवाल्यांनी पैसा भारी खाल्ला आणि खाल्ला तो खाल्ला, नेऊन परदेशामध्ये नेऊन ठेवला. मग ते म्हटले काँग्रेसवाल्यांनी एवढा पैसा खाल्ला आहे तो सगळा मी परदेशातनं आणतो. बोलले की नाही आणतो की नाही? आणतो, इतना इतका आणतो इतका आणतो. मग आता एवढा आणायचा भरपूर, तो ठेवायचा कुठं, कुठं ठेवायचा काका? ते बोलले तो आणायचा आणि तो आता प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये टाकून द्यायचे. सगळे खुश, बोलले आता पंधरा वीस लाख रुपये आपापल्या खात्यात येणार. आले ना का बायानो तुमच्या खात्यात? काय नाही बोलता, सगळे म्हणतात आले म्हणून. तुमच्या आले का खात्यात सगळ्यांच्या? भाजपवाल्यांच्या आले, लबाड आहेत ते. म्हणून पंधरा लाख रुपये ते झालं. ते सगळं आता फेल गेलेलं आहे, त्यात मी काय बोलत नाही. आता नवीन फंडा सुरू केलाय, नवीन फंडा केलाय. परवांच्या दिवशी पुलवामाला आपल्या जवानांच्यावर हल्ला झाला. या भागामध्ये बरेच सैन्यामध्ये असलेले लोक आहेत गजाभाऊ, बरोबर आहे ना? या भागामधले. मी मागच्या वेळेला इथं माझ्याकडे राज्यमंत्री असताना माझ्याकडे सैनिक कल्याण खातं होतं, शिंदे साहेबांना माहिती असेल, तुमच्याच अध्यक्षतेखालील त्यावेळेला राज्याचा डायरेक्टर मी इथं आणला होता, सुहास जतकर, जतकर साहेब, आ हा त्यांच्या महाब्दी साहेबांच्या महाब्दी साहेबांच्या अध्यक्षतेखाली इथं आणला होता मी. पोसल्यात मला वाटतं सभा झाली होती इथंच समीरच्या घरी. आपण त्यांना इथं यायला लावलं होतं. सगळी साहेब मिलिटरीची टीम आपण या गावामध्ये आणली. या गावात मी सांगत नाही सगळे स्कीम, पण त्यावेळेला वर्षानुवर्ष माजी सैनिकांची रखडलेली पेन्शन, विधवा महिलांना त्या ठिकाणी त्यांच्या मुलीच्या लग्नापासून मिळणारं मानधन, तिथं त्यांना वेगवेगळ्या मिळणाऱ्या सुविधा या राज्याकरता, केवळ ह्या भागाकरता नाही, राज्याकरता त्या वर्षानुवर्ष रखडलेल्या सगळ्या सोयी सुविधा त्यावेळेला जर मंजूर कुणी घेतला असेल तर या छोट्याशा भास्कर जाधवनी तुमच्या गावामध्ये मंजूर करून घेतल्या, अख्ख्या राज्याच्या, अख्ख्या राज्य.
विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला आणि वर्षानुवर्ष या सगळ्या परिसरामध्ये रखडलेले वेगवेगळे प्रश्न त्यांनी ज्या ताकदीने, ज्या हिमतीने, ज्या मनोनिग्रहाने आपल्या सगळ्या परिसरामध्ये सोडवले, याचा ओप अगोदरच्या सर्व वक्त्यांनी अतिशय अभिमानपूर्वक त्या ठिकाणी केला.
परिसराला नेतृत्वाची गरज लागते. परिसरामध्ये काम करणारे नेतृत्व लोकाभिमुख असावं लागतं. अनेक माणसं लोकशाहीच्या माध्यमातून निवडून जातात. कोणतरी निवडून येतं, कोणतरी पराभूत होतं. पण निवडून आलेल्या प्रत्येक लोकप्रतिनिधींच्या मनामध्ये सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्याचं त्याच पद्धतीने भावना त्या ठिकाणी असतात असं नाही. त्याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये कोणाला तरी पंधरा वीस वर्ष या सगळ्या परिसरामध्ये काम करण्याची संधी दिली. मला असं वाटतं भास्करराव या परिसरातले प्रश्न सोडवावेत म्हणूनच विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि हा भाग गुहागरच्या विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला. तुमच्या रूपाने कार्यक्षम लोकप्रतिनिधी या सगळ्या परिसराला लाभला आणि आता या सगळ्या परिसराचा विकास किती मोठ्या प्रमाणात होतो आहे हे आपण सर्वजण त्या निमित्ताने अनुभवता. लोकसभेची निवडणूक आहे. पाच वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं गेलो. त्याला मी लोकसभेच्या निवडणुकीला उभा राहिलो होतो. गीते साहेब त्याला सातव्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत होते. पण देशभरामध्ये एक वातावरण त्या कालावधीमध्ये निर्माण झालेलं होतं, ज्याचा अत्यंत समर्पक शब्दामध्ये आदरणीय भास्कररावांनी या ठिकाणी उल्लेख केला. देशामध्ये भारलेलं वातावरण त्या कालावधीमध्ये होतं. पंडित जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिराजी गांधी, राजीव गांधी, तदनंतर आलेले वेगवेगळे पंतप्रधान, अगदी मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखाली झालेला विकास असेल, वाजपेयीच्या साहेब वाजपेयीच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला इंडिया शायनिंगचा गजर असेल, या सर्व नेतृत्वाने आपल्या कालावधीमध्ये काय केलं नाही. सत्तर साल में congress ने कुछ किया नहीं. बस आता या देशामध्ये परिवर्तन घडवा, अच्छे दिन अच्छे दिनच आपल्या सर्वांना अनुभवायला मिळतील असा शब्द प्रयोग त्या कालावधीमध्ये केलाय. तुम्ही सांगितलं ते भास्कररावजी खरं आहे की भला मोठं व्यासपीठ, लाखोचा जनसमुदाय आणि चौफेरपणे चारी बाजूला विचारत मोदी साहेब त्या कालावधीमध्ये प्रश्न विचारत होते. अच्छे दिन लोक मोठ्या प्रमाणावरती उसळल्यासारखे म्हणत होते. त्याच्या समुद्राच्या लाटा उसळतात तशा लाटा त्या कालावधीमध्ये उसळत होत्या. बस आएंगे. गेले महिनाभर तुम्ही मोदी साहेबांच्या भाषणाचं निरीक्षण करा. आता आजच्या दिनचा शब्द प्रयोग शौकतभाई त्यांच्या भाषणामध्ये जरा सुद्धा लवलेश त्या ठिकाणी नाही. याचं कारण त्या तीन चार वर्षामध्ये मुंबई असेल, महानगर असतील, शहरात शहरात, गावागावात, चौका चौकात, पारा पारावरती, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये, बुद्धवाड्यांच्या मध्ये त्या अच्छे दिनच्या शब्द प्रयोगाची लोक चेष्टा त्या ठिकाणी करायला लागली. प्रत्येकाच्या मनामध्ये अनुभवाला आलं की गेल्या काही वर्षामध्ये दुर्दैवाने आमच्या मनात काय पडलं नाही, पण लोक म्हणायला लागले कोई लौटा दे हमारे बीते हुए दिन, वही दिन हमारे अच्छे थे, अशी भावना देशभरामध्ये त्या मधल्या कालावधीमध्ये निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. मग तो आता शब्दप्रयोग भाषणांच्या मध्ये नाही, लाखोंचा जनसागर आता दिसत नाही.
एका दुसऱ्या चॅनलने दाखवलं, मग ते वर्धाच्या सभेमधलं दृश्य असेल, काल त्या नांदेडच्या सभेतलं दृश्य असेल, उत्तर प्रदेशच्या मेरठमधलं दृश्य असेल, अर्ध्या खुर्च्या रिकाम्या हे कधी गेल्या पाच वर्षापूर्वी त्यापूर्वी अनुभवायला मिळालं नव्हतं. देश आता नव्या विचाराने या निवडणुकीला समोर जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली इतकी उत्तम पद्धतीने व्यवस्था केली, या देशातली शुद्ध जनता बोलत नाही, पण मतदानाची संधी आल्याच्या नंतर योग्य पद्धतीने या देशामध्ये परिवर्तन कसं करायचं याची जाण आणि जाणकार असणारी माणसं या देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत. पण या देशाने सुद्धा अनेक सत्तांतर त्या निमित्ताने अनुभवले. या निवडणुकीला आपण सामोरं जातो. गेली पाच वर्ष देशामध्ये मजबूत सरकार मिळालं, भारतीय जनता पक्षाला स्पष्टपणाचं बहुमत मिळालं, राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पक्षाचे लोक त्यावेळेला निवडून आले. पण देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या पाठीमागे फरफडत जाणारी शिवसेना त्या ठिकाणी आहे. भास्करराव पंच्याण्णवला तुम्ही चिपळूणचे आमदार झाला, Sunil tatkare पंच्याण्णवला आमदार त्या कालावधीमध्ये झाला. त्या कालावधीमध्ये राज्यामध्ये सत्ता जी आली ती सत्ता शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. रिमोट कंट्रोल मातोश्रीच्या हातामध्ये होता, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या हातामध्ये होता, सरकार त्याच्या इशाऱ्यावरती त्या कालावधीमध्ये चालत होतं. त्या कालावधीमध्ये बाळासाहेब सदगतीच्या दृष्टीने म्हणायचे, या कमळाबाईचे लाड आपण किती दिवस करणार. पण आज हीच कमळाबाई गेले पावणे पाच वर्ष या पद्धतीने काम करत आली की गेले पावणे पाच वर्षाचा प्रत्येक दिवस शिवसेनेच्या नेत्यांनी प्रच्छन्नपणावरती टीका करण्यामध्ये धन्यता बाळगली. बघा पावणे पाच वर्षातले सामनातले अग्रलेख, बघा पावणे पाच वर्षातल्या सामनातला प्रत्येक लेख, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांची खिल्ली उडवण्यामध्ये ते त्या कालावधीमध्ये मग्न होते. सत्ता मिळाली तुम्हाला केंद्रात आणि राज्यात, सत्ता मिळाली तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी, पण त्या सत्तेच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी या महाराष्ट्रातल्या जनतेला बिन पैशाचा तमाशा शिवसेना प्रमुख तुम्ही त्या ठिकाणी दाखवला, असं जाहीररित्या मतप्रदर्शन माझ्यासारखा कार्यकर्ता या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी करतोय. काय सांगितलं त्यावेळेला उद्धवजींनी कोल्हापूरच्या सभेत, कोल्हापूरच्या सभेमध्ये सांगितलं की केंद्रातलं नालायकांचं सरकार आहे, हे राज्यातलं नालायकांचं सरकार आहे. मला असं वाटतं दहा तारखेला उद्धवजी गुहागरला येतात, सतरा तारखेला रायगड जिल्ह्यातला माणगावला येतात. त्यांना प्रश्न कोणीतरी विचारण्याची आवश्यकता आहे. केंद्रातलं जर काय सरकार नालायक होतं, राज्यातलं जर काय सरकार नालायक होतं, तर या सरकारमध्ये नव्हे तर तुमच्या सभेला उजव्या बाजूला बसणारे मग गीते साहेब असतील, रामदासभाई कदम असतील, सुभाषजी देसाई असतील, हे नेमके कोण होते त्या सरकारमधले, याचं तुम्हाला आता उत्तर लोकांच्या समोर देण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय राहू शकत नाही. सात वेळेला तुम्ही गीते साहेबांना मतदान केलं, सहा वेळेला ते लोकसभेचे खासदार झाले, दहा वर्ष वेगवेगळ्या मंत्रिपदावरती त्यांना काम करण्याची संधी मिळाली, अर्थमंत्रीपद मिळालं.
देशाचं ऊर्जा खात्याचं मंत्रिपद त्या ठिकाणी मिळालं. गेले पाच वर्ष अवजड का अवघड खात्याचं उद्योग मंत्रिपद सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळालं. भास्कररावजी, मेक इन इंडिया याचा ज्या वेळेला घोषणा नरेंद्र मोदी साहेबांनी केली आणि त्याचा उल्लेख प्रियांका गांधीच्या कालच्या वाक्प्रचाराचा उपयोग करून तुम्ही त्या ठिकाणी सांगितला, मोदी साहेब या जगातल्या प्रत्येक देशाला त्यांनी भेटी दिल्या, भेटी दिल्या, तिथे करार झाले आणि त्या कराराच्या माध्यमातून या देशामध्ये लक्षावधी नव्हे अब्जावधी रुपयाची कोटी रुपयाची गुंतवणूक या देशभरामध्ये येईल. India shining, India make make in India, startup India असे वेगवेगळे कार्यक्रम त्या कालावधीमध्ये घोषित झाले. गीते साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आठ दिवसांनी आणि त्यांनी सांगितलं की या मेक इन इंडियाचा कार्यक्रम जर का यशस्वी करायचा असेल, केंद्रामध्ये शंभर वेगवेगळी खाती आहेत, पण एकच खातं या मेक इन इंडियाचा कार्यक्रम यशस्वी करू शकतं, ते म्हणजे माझं म्हणजे त्यांचं अवजड उद्योग खातं. जसे राजसाहेब ठाकरेंनी काही क्लिप दाखवल्या तशा पुढच्या कार्यक्रमामध्ये आपण क्लिप त्या ठिकाणी भास्कररावजी दाखवणार आहोत. त्यावेळेला सांगितलं गीते साहेबांनी की समग्र देशभरामध्ये उद्योगाचं जाळं निर्माण केलं जाईल, या देशात बेरोजगार कोण राहणारच नाही. प्रश्न विचारा गीते साहेबांना की या गेल्या चार साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये देशातल्या कुठल्या राज्यामध्ये तुम्ही उद्योग काढले, या महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये उद्योग काढले, या कोकणातल्या चार पाच जिल्ह्यापैकी कुठल्या जिल्ह्यामध्ये उद्योग काढले, या रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील कुठल्या तालुक्यामध्ये तुम्ही नव्याने उद्योग सुरू केलेत आणि तरुणांना रोजगाराची संधी तुम्ही त्या निमित्ताने उपलब्ध करून दिली. संवेदनाहीन माणसं असले, लोकांचे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी मनामध्ये नसली, जसं काही वर्ष या मतदारसंघामध्ये तुम्ही त्या कालावधीमध्ये रामदास कदमांच्या रूपाने अनुभवलं होतात आणि आता झालेला बदल भास्करराव जाधवांच्या रूपाने अनुभवतात. गेले तीस वर्ष निष्क्रियपणाने काम करणारे लोकनेते या सगळ्या परिसरामध्ये मिळाले असल्यामुळे प्रश्नाची उकल सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकले नाही. पंतप्रधान ग्राम सडक योजनेची अंमलबजावणी झाली. कोकणामध्ये जाणारा राष्ट्रीय महामार्ग त्या रस्त्याची अवस्था त्याच पद्धतीने गेले पाच वर्ष झालेली पाहायला मिळते. कोकण रेल्वेला थांबा खेडला मिळण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होऊ शकत नाही. चिपळूणला काही प्रमाणामध्ये मिळतोय, तर तुम्ही काही वेळेला आंदोलन केली त्याच्यामुळे मिळू शकतो. केंद्रातल्या खासदारांचं काही फार मोठं झालेलं काम आपल्याला त्या निमित्ताने पाहायला मिळू शकत नाही. चार केसेस घेतल्यात त्याच्यामुळे काम झालं, पण खासदारांनी कुठं बैठक घेतली आणि त्या ठिकाणी जामीन मिळवले असं कधी गेल्या पावणे पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी घडले नाही. बी एस एन एल मोबाईलची कनेक्टिव्हिटी गावागावामध्ये असली पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. आज बी एस एन एलची कनेक्टिव्हिटी नाही, जिओची नाही, वेगवेगळ्या याची कनेक्टिव्हिटी नाही. ग्रामीण भागातला माणूस मुंबईमध्ये असलेला आपल्या मुंबईकरांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, पुण्यामध्ये असलेला आपल्या पुणेकरांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक वेळेला त्याला मोबाईलची कनेक्टिव्हिटी नाही. भास्कररावजी, काही दिवसापूर्वी या सगळ्या परिसरामध्ये एका मंदिराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आलो.
आपला पाय ठीक नसल्यामुळे आपण त्या कार्यक्रमाला येऊ शकला नाही. त्यावेळेला त्या परिसरातल्या लोकांनी त्या गावामध्ये जाणारे तीन तीन साकव तुम्ही कसे बांधले ते सांगितलं, त्या रस्त्याची कामं तुम्ही कशी केली ते त्यांनी आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं. पण मोबाईलची कनेक्टिव्हिटी नाही असं त्यावेळेला बोललं गेलं. मी खेडला जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला, त्याला पत्रकार मित्र या ठिकाणी बसले. बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनी लिहून दिलं, एम एस सी बीचं बिल भरण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत, पण बी एस एन एलचे टॉवर बंद आहे. खासदार आमचे काय नेमकं काम करतात त्याच्या सिंहावलोकनच्या पुस्तकामध्ये आहे दोन लाख नव्याण्णव हजाराची कामं, दोन लाख नव्याण्णव हजाराची कामं. आमच्या या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सदस्य बसलेत, आमचे विरोधी पक्षनेते विक्रांत या ठिकाणी बसलेत. दोन लाख नव्याण्णव हजाराची मंजूर केलेली कामांची यादी जर का विक्रांत जाधवांची द्यायची ठरली तर पाच पन्नास पानं सुद्धा पुरणार नाही जितकी कामं विक्रांतनी त्याच्या गुहागरच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी केलेत. या छातीठोकपणाने माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी सांगू इच्छित आहे. आमच्या खासदारांचं काम इतकं मोठ्या अर्थाने आहे. भास्कररावजी, मला दुःख झालं, वेदना झाल्या. तुम्ही मी गेले पंचवीस तीस वर्ष राज्यकर्ते म्हणून आपण काम करतो आहोत. आपण स्वतःला राज्यकर्ते म्हणून म्हणवण्यासाठी पात्र आहोत की नाही याची शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये झाली. शेवटची दोन पानं गीते साहेबांनी कशावरती खर्च केली? या परिसरातला किंवा जिल्ह्यातला कोणतरी माणूस तो आजारी झाला, त्याला हृदयविकाराचा झटका आला, त्याचं ऑपरेशन त्या ठिकाणी करायचं आहे, त्याच्या किडनीचं ऑपरेशन करायचं आहे, त्याच्या कॅन्सरवरती उपचार करायचे आहेत, त्याच्या अन्य असलेल्या व्याधीवरती उपचार करायचे आहेत. त्याचं नाव लिहिलं, त्याचं गाव लिहिलं, त्याचा पत्ता लिहिला आणि त्याला किती मदत केली मुख्यमंत्री फंडातून ते त्यांनी दोन पानामध्ये लिहिलं आहे. भास्करराव, तुमच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही अशी मदत केलेली लाखो माणसं, हजारो माणसं त्या ठिकाणी भेटतील, पण आपण कधी सांगितलं नाही. याचं कारण त्या पीडिताला, त्या दुःखिताला मदत करणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. त्याची आबरू चव्हाट्यावरती आणण्याचं पाप आपण आयुष्यभरामध्ये त्या निमित्ताने केलं नाही. अनेकांसाठी.